नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. महाराष्ट्र राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आता ठाण्यामध्ये दाखल झाले आहेत आणि
व्हिडिओ पाठवायचा पूर्ण शूट कर ना.
रेमंड येथे दरेगावहून ते हेलिकॉप्टरने दाखल झालेले आहेत आणि आपण पाहू शकतो ही सगळी दृश्य ठाणे लाईव्हच्या माध्यमातून सर्वप्रथम आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. समोरच्या दृश्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय, आताच काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं हेलिकॉप्टर हे ठाण्यामध्ये दाखल झालेलं आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी दिनेश पैठणकर आपल्याला पाहायला मिळतात. मंत्री दीपक केसरकर हे देखील रेमंड येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना रिसीव्ह करण्यासाठी दाखल झालेत. थांब थांब. प्रेम.
काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता ठाण्यात दाखल झालेले आहेत आणि आता ते मंत्री दीपक केसरकर यांच्यासोबत संवाद साधताना पाहायला मिळतात. यावेळी त्यांच्यासोबत त्यांचं कुटुंबीय आपल्याला पाहायला मिळत आहे.
पुन्हा एकदा
खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, लताताई शिंदे असतील, हे सगळे त्यांच्यासोबत ठाण्यात दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
त्याचबरोबर पाहिलं गेलं तर उपमुख्यमंत्री पद दिलं तर गृह खातं हे त्यांच्याकडे येणार का, तसंच महसूल असतं त्यांचं खातं देखील त्यांच्याकडे येणार का, हे देखील आता बैठकीत ठरणार. मात्र आज ते त्यांच्या पुन्हा ठाण्यामध्ये आले, त्यानंतर ठाण्याच्या निवासस्थानी जातील. त्यानंतर आज पाहिलं गेलं तर मुंबईमध्ये
चला थोडा रस्ता करा प्लीज.
बैठक होण्याचं सांगितलं होतं.
अलीकडे या, अलीकडे या, अलीकडे या. चला थोडा रस्ता करा प्लीज.
आपण इथे बघताय
चला चला थोडं साईड साईड.
हे आता घरी निघालेले आहेत. मुंबईला जाणार आहेत. बैठक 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 मुंबईला.
या ठिकाणी आता एकनाथ शिंदे
ही गाडी येते का चालवला तुला? गाडी.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या ठाण्याच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. आपण बघू शकतो त्यांच्या गाड्यांचा ताफा आता ठाण्यातील त्यांच्या शुभदीप या बंगल्याच्या बाहेर पोहोचलेला आहे. खरं तर राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वपूर्ण वळण घेताना महाराष्ट्राचं राजकारण आपल्याला पाहायला मिळतंय आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे 2 दिवस त्यांच्या गावी म्हणजेच साताऱ्यातील दरे येथे होते आणि आज आपण बघू शकतो त्यांच्या गाड्यांचा ताफा आता ठाण्यामध्ये दाखल झालेला आहे आणि त्यांच्या गाड्या आता आतमध्ये जात आहेत. पुढची दृश्य आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत.
अरविंद.
मिसेस मुख्यमंत्री लता एकनाथ शिंदे या देखील आता घराच्या दिशेने जाताना आपल्याला पाहायला मिळतात. तर राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्व हे महाराष्ट्राच्या राजकारणाला प्राप्त झालेलं आहे. त्यातच काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे साताऱ्यातील दरे या गावी 2 दिवस होते आणि आता ते ठाण्यात दाखल झालेत. आज महायुतीची बैठक होते का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पद स्वीकारणार का, त्यांच्याकडे आणखीन कोणती खाते येणार हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु आपण पाहू शकतो की आज ते आपल्या ठाण्यातील घरी दाखल झालेले आहेत. त्यांचं स्वागत करण्यासाठी मंत्री दीपक केसरकर हे देखील रेमंडच्या हेलिपॅड येथे आपण पाहिलं, त्यांना त्यांचं स्वागत करण्यात आलं आणि यावेळी मुख्यमंत्र्यांसोबत संसदरत्न खासदार श्रीकांत शिंदे, त्यांच्या पत्नी लता एकनाथ शिंदे हे देखील होत्या आणि आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांच्या ठाण्यातील घरी दाखल झालेले आहे आणि त्यांच्या बंगल्याबाहेरची सगळी दृश्य आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. मागील अनेक दिवसांपासून नवं सरकार कधी स्थापन होणार या प्रतीक्षेमध्ये महाराष्ट्राची जनता असताना काल भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी 5 तारखेला संध्याकाळी 5 वाजता आझाद मैदान येथे नव्या सरकारचा शपथविधी होणार अशी माहिती दिली होती आणि त्याच्यानंतर आपण बघू शकतो आता राजकीय हालचालींना वेग आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्लीत अमित शहा यांच्यासोबत बैठक पार पडल्यानंतर साताऱ्यातील आपल्या गावी गेले होते आणि 2 दिवसांच्या या दौऱ्यानंतर आता ते ठाण्यातील आपल्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत आणि हेलिकॉप्टरने ते आताच रेमंड येथे उतरले आहेत आणि सहकुटुंब आता ते आपल्या ठाण्याच्या घरी दाखल झालेले आहेत. अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.